अहेरी तालुक्यातील जिमलगट्टा गावात पाण्यासाठीची 20 वर्षाची प्रतीक्षा संपायचं नाव घेत नाही. गावात उभारलेली मोठी पाण्याची टाकी, नळ योजना, पाईपलाईन सर्व कागदावर आणि खोदकामापुरतेच मर्यादित, पण प्रत्यक्षात नागरिकांना नळाचे पाणी आजही मिळत नाही. परिस्थिती एवढी बिकट की नागरिकांना बोरवेलच्या पाण्यावरच जगण्यास मजबूर झाले आहे. अहेरी मुख्यालयापासून सुमारे 60 किलोमीटर अंतरावर असलेल्या जिमलगट्टा गावात मागील 20 वर्षापासून उभी असलेली पाण्याची टाकी केवळ शोभेची वस्तू बनली आहे. जलजीवन मिशन योजनेखाली गावात गेल्या वर्षी घरोघरी नळ योजना सुरू झाली. खोदकामही झाले, पाईपलाईनही टाकण्यात आली, पण नळ जोडण्यात मात्र आजही बंद. गावकऱ्यांचा सरळ प्रश्न आहे की खोदकाम करून पाईप टाकेपर्यंतचं काम, पण आमच्या घरापर्यंत नळ कधी येणार? कंत्राटदाराने टाकलेल्या पाईपलाईनला जोडणीच न झाल्याने संपूर्ण योजना रखडली आहे. नागरिकांना पिण्यासाठी पुन्हा बोरवेलचंच पाणी वापरावे लागत आहे. गेल्या वर्षभरापासून नळ योजना चालू दाखवली असली तरी प्रत्यक्षात एकाही कुटुंबाला नळातून पाणी मिळत नाही. गावकऱ्यांचा संताप. जलजीवन मिशन कागदावरच. नागरिकांचा स्पष्ट आरोप की जलजीवन मिशनची योजना कागदावर गाजते, पण 60 किलोमीटर दूर असलेल्या जिमलगट्ट्यात अजूनही पाण्यासाठी संघर्ष सुरूच आहे. गावात पाण्याचा प्रश्न एवढा तीव्र झाला आहे की लोकांमध्ये असंतोष वाढत चालला आहे. चेतावणी, नळजोडणी न झाल्यास उपोषण. या गंभीर समस्येवर आम आदमी पार्टीचे अहेरी विधानसभा प्रमुख यांनी प्रशासनाला इशारा दिला आहे. नळजोडणी तात्काळ सुरू करा, अन्यथा जिमलगट्टा ग्रामस्थांसह आम्ही उपोषणाला बसणार असून. maharashtra TV24 करिता जिमलगट्टा, सेवा पवार.
सिराज पठाण, जिमलगट्टा रहिवासी. जलजीवन मिशन याचे गावामध्ये पूर्ण नाही का खोदकाम झाले, पाईपलाईन झाली आहे, घरापर्यंत पाईप आले आहे, पण नळ बसवले आतापर्यंत नाही.
मिशन.
पाण्याचे टाकीले ते 20 वर्ष झालेले आहे, तरी घरापर्यंत पाणी आलेला नाही. पाणी याकडे नळाची तत्काळमध्ये फिटिंग व्हायला पाहिजे घरोघरी. न पाणी घरोघरी यायला पाहिजे. न नाही आला तर आम्ही समोरचे याच्यामध्ये उपोषणमध्ये बसणार आहोत.